महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचाराला गालबोट लावण्यासाठी मोदी यांचा अर्धवट व्हिडिओ व्हायरल करत मोदी मुंदडात वाद लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. महायुतीच्या बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी शहरात भव्य प्रचार रॅली काढली. या रॅलीचे अंबाजोगाई शहरात नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत केले. याचाच पोटशूळ काही उतावीळ कार्यकर्त्यांना उठल्याने प्रचार रॅली दरम्यान डिजिटल मीडियाशी संवाद साधत असताना प्रतिनिधींना कशाला कोणाचे नाव घ्यायचे, फक्त महायुतीचे नाव घ्या, असे राजकिशोर मोदी म्हणाले. यावेळी भाजपचे दोन नगरसेवकही या रॅलीत सहभागी होते. मात्र खाजगी मोबाईलमध्ये चित्रित करण्यात आलेला अर्धवट व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून पंकजाताई मुंडे यांचा शहरातील होत असलेल्या प्रचाराला गालबोट लावण्यासाठी अर्धवट व्हिडिओ आधारे राजकीय वैर असणाऱ्या मोदी मुंदडा यांच्यात वैयक्तिक वाद लावण्यासाठी आगीत तेल ओतण्याचा केविलवाणा प्रयत्न काही उतावीळ कार्यकर्त्यांनी केला असून एका दगडात मुंडे मोदी मुंदडा यांच्यावर निशाणा साधला आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार व जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या उमेदवार माननीय पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ प्रचार फेरी आयोजित करण्यात आलेली आहे. त्या प्रचार फेरीमध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आम्ही काम करतोय. कोणत्याही नेत्याचे व पक्षाचे नाव घेण्यापेक्षा उमेदवाराच्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रचार करतोय. खऱ्या अर्थानं काल जो व्हिडिओ दाखवण्यात आला तो व्हिडिओ अत्यंत खोडसाळपणे, जाणीवपूर्वक आणि मुद्दाम चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी कटछट करून दाखवण्यात आला. आमचा हेतू महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ सर्व घटक पक्षांनी एक दिलाने एकत्रित काम करून पंकजाताई मुंडे यांना निवडून आणावे, हाच आमचा हेतू आहे.